नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण सोमप्रदोष व्रताबद्दल जाणून घेणार आहोत. या व्रताचा पूजाविधी, मंत्र आणि कथा याबद्दल आपण संपूर्ण जाणून घेणार आहोत. म्हणून हा video तुम्ही संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मंडळी, हिंदू धर्मात प्रदोष व्रत अत्यंत महत्त्व मानले जाते. दर महिन्यात 2 प्रदोष व्रत असतात. या दिवशी महादेव आणि देवी पार्वतीची पूजा केली जाते. हिंदू पंचांगानुसार शुक्ल पक्षाच्या त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत असतो. प्रदोष व्रत सोमवारी येत असल्याने याला सोमप्रदोष व्रत म्हणतात. हिंदू धर्माप्रमाणे सोमवारचा दिवस महादेवाचा दिवस मानला जातो. म्हणून जेव्हा या दिवशी प्रदोष व्रत आल्यास याचं महत्त्व अजूनच वाढतं. सोमप्रदोष व्रत कथा श्रवण करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. शुद्ध अंतःकरणाने याचे पठण केल्याने किंवा ऐकल्याने भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची कृपा प्राप्त होते, यात शंका नाही. सोमप्रदोष व्रत कथेचे पठण प्रत्येक प्रतिकूल परिस्थितीला अनुकूल बनविण्यास सक्षम आहे. जो कोणी हे वाचेल किंवा ऐकेल तो नक्कीच पुण्यवान होईल. तर मंडळी, आता पाहूया सोमप्रदोष व्रताची पद्धत. सोमप्रदोष व्रत कथेची पद्धत देखील दर सोमवारी व्रत करण्याच्या पद्धतीसारखीच आहे. साधारणपणे हे व्रत दिवसाच्या तिसऱ्या भागापर्यंत पाळले जाते. परंपरेनुसार सोमप्रदोष व्रतामध्ये फळे किंवा पारणाचे सेवन करण्याची विशेष तरतूद नाही, तरीही दिवसा आणि रात्री एकदाच अन्न खाणे बंधनकारक आहे. सोमप्रदोष व्रतामध्ये शिवपार्वतीची पूजा केली जाते. सोमवारचे उपवास 3 प्रकारचे असतात. साधारण दर सोमवारी सोमप्रदोष व्रत आणि 16 सोमवार या तिन्हीसाठी पद्धत सारखीच आहे. यामध्ये भगवान शंकराची पूजा केल्यानंतर कथा ऐकली जाते. आता पाहूया सोमप्रदोष व्रताचे पूजा विधी. प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवाची पूजा प्रदोष काळात केली जाते. सूर्यास्तापासून 45 मिनिटाआधी व सूर्यास्ताच्या 45 मिनिटांनंतर पर्यंतचा काळ प्रदोष व्रत काळ मानला जातो. प्रदोष व्रतात महादेवाचा अभिषेक करून बिल्वपत्र म्हणजे बेलपत्र अर्पित करावे. शिवमंत्रांनी जप करावा. जप केल्यानंतर प्रदोष व्रत कथा ऐकावी. नंतर आरती करून कुटुंबात प्रसाद वितरित करावा. आता पाहूया सोमप्रदोष कथा. पौराणिक कथेनुसार एका गावात एक ब्राह्मणीचं पतीचं निधन झाल्यामुळे तिला पोटापाण्यासाठी मुलासमवेत भीक मागण्यासाठी घराबाहेर पडावं लागत होतं. ती स्वतः आणि आपल्या मुलाला भीक मागून खाऊ घालायची. दिवस सरत असताना एके दिवशी ब्राह्मणी घरी परत येत होती, तेव्हा तिला एक मुलगा जखमी अवस्थेत विव्हळत दिसला. ब्राह्मणीने त्याला आपल्या घरी आणले. मुलगा विदर्भाचा राजपुत्र होता. शत्रूच्या सैन्याने त्याच्या राज्यावर हल्ला चढवला होता आणि त्याच्या वडिलांना पकडून आणले होते. त्यांनी राज्याचा ताबा घेतला होता, म्हणून तो मुलगा अशा अवस्थेत इकडे तिकडे फिरत होता.
राजकुमार ब्राह्मणाच्या घरात राहू लागला. मग एके दिवशी अंशुमती नावाच्या गंधर्व मुलीने राजकुमारला पाहिले. ती त्याला मोहित झाली. दुसऱ्या दिवशी अंशुमती तिच्या आईवडिलांना राजकुमाराला भेटायला घेऊन आली. त्यांना देखील राजपुत्र पसंत पडला. काही दिवसानंतर भगवान शंकरांनी अंशुमतीच्या आईवडिलांना स्वप्नात आज्ञा केली की राजकुमार आणि अंशुमतीचे लग्न करावे आणि त्यांनीही तेच केले. ब्राह्मणी प्रदोष व्रत करत होती. आपल्या मनोभावे उपवासाच्या परिणामामुळे आणि गंधर्व राजांच्या सैन्याच्या मदतीने राजकुमारने विदर्भातून शत्रू पळवून लावले. राजकुमाराने आपल्या वडिलांचे राज्य परत मिळवले. राजकुमारने ब्राह्मण मुलाला आपल्या राज्याचे प्रधान बनविले. या प्रकारे ब्राह्मणीच्या प्रदोष व्रताच्या महानतेमुळे राजकुमार आणि ब्राह्मण मुलाला चांगले दिवस आले. अशाच प्रकारे भगवान शंकर त्यांच्या इतर भक्तांवर कृपा करतात. म्हणूनच सोमप्रदोषच्या दिवशी सोमप्रदोष कथा सर्व भक्तांनी जरूर वाचली किंवा ऐकली पाहिजे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव असे जरूर लिहा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.